अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. तर बघा, आज आपण बघणार आहोत की सिद्धकुंजिका स्तोत्र याचं पठण आपल्याला कसं पद्धतीने करायचं आहे. आता शारदीय नवरात्र जी आहे ती आपली सुरू होणार आहे सोमवारपासून. आणि तुम्हाला सांगेल, शारदीय नवरात्र जेव्हा चालू होणार आहे तेव्हा आपल्याला कुलदेवीची, कुलस्वामिनीची आपल्या पूजा करायची आहे. जी काही सेवा आपण करणार आहोत, छोटी असो मोठी असो, ती सुरुवात होणार आहे. आणि बऱ्याच महिलांना खूप उत्साह की मी दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहे, मी ही सेवा करणार आहे, मी कुंकुमार्चन करणार आहे, मी घटस्थापना करणार आहे, मी मंगल कलशाची स्थापना करणार आहे. म्हणजे बऱ्याच लोकांचे वेगवेगळ्या ज्या आहेत त्या सेवा चालू होणार आहे. पण तुम्हाला सांगू का, सर्वात सर्वप्रथम आणि खूप सुंदर अशी सेवा जी असते ती म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करणे, पारायण करणे, संकल्पयुक्त. बऱ्याच महिला बोलतात मी चौदा करणार आहे, अठ्ठावीस करणार आहे, जसा वेळ साध्य होईल तशा पद्धतीने करणार आहे. पण बघा, बऱ्याच महिला ज्या असतात त्यांना प्रॉब्लेम असतो, नोकरी असते, त्यांना नाही करतायत, पाठसाठी वेळच देता येत नाही. बऱ्याच महिला सात वाजता निघतात घरून, रात्री नऊला सुद्धा घरी येत असतात आणि त्यांच्याकडून सेवा घडत नाही. त्यात मध्ये आपलं घरचं संसारिक माणसं आहोत म्हणून संसाराकडे बघावं लागतं, डबे, मुलं, सगळ्याच गोष्टी असतात. तर अशा महिलांसाठी खूप सुंदर अशी सेवा म्हणजे बघा, दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं ज्यांना पुण्यप्राप्ती मिळत असे ती सेवा म्हणजे कोणती, तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करणं किंवा सिद्धकुंजिका स्तोत्राचं आपण अकरा दिवसांचं आपल्याला त्यात आपल्याला अकरा वेळा पठण करून अकरा दिवसाचा संकल्प करून आपण सेवा करू शकतो. आता बऱ्याच महिला बोलतील, ताई नऊ दिवस नवरात्री आहे मग अकरा दिवस का? तर बघा, दसरा जरी झाला त्यानंतर एक दिवस आपण करू शकतो ही सेवा. अकरा दिवसाचं आपण अनुष्ठान करा किंवा अकरा दिवसाचं बघा, असा काही नियम नाही की तुम्ही पहिल्या दिवशी सुरुवात करावी, कारण बऱ्याच महिलांचा, माझ्या मैत्रिणींचा पर्सनल प्रॉब्लेम असतो, सुतक असेल किंवा विटाळ असेल, अशा गोष्टी असतील तर पहिल्या दिवशी तुम्ही घटस्थापना करणार आहेत, पण कोणाकडून करून घ्याल, पण तुमची सेवा मात्र तुम्हाला करायची आहे. तुम्ही जेव्हा पण माझा व्हिडिओ बघणार आहेत नवरात्रीमध्ये तेव्हा तुम्ही ही सेवा चालू करू शकतात. अगदी पहिल्या दिवशी जर तुम्हाला चालणार नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही संकल्प करावा आणि त्या दिवसापासून सुरुवात करावी. नवरात्री झाल्यानंतर आपली संपल्यानंतर तुमची सेवा राहून जाईल, दोन तीन दिवसाची जी असेल ती, किंवा एक दिवसाची राहून जाईल, तर ते तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकतात. दसऱ्याच्या दिव दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, अशा पद्धतीने अकरा दिवस तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला सांगेल, नवरात्रीमध्ये ही सेवा तुम्हाला करायची आहे. सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये पूर्ण Durga saptashati या ग्रंथाचे पुण्यप्राप्ती मिळण्यासाठी ते जे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे ते शिवांनी पार्वतीला सांगितलेलं आहे. खूप सुंदर असं स्तोत्र आहे आणि बघा वाचल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. मी स्वतः याचं अनुष्ठान केलेलं आहे. मंगळवारच्या दिवशी मी सुद्धा दर मंगळवार मंगळवार करून असं केलेलं आहे आणि खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे. म्हणून सांगते नक्कीच महिलांनो करा तुम्ही. आता हे अनुष्ठान करत असताना किती दिवसाचं, जसं मी सांगितलं अकरा दिवसाचं तुम्हाला करायचं आहे. पहिल्या दिवशी संकल्प करावा, घटस्थापनेच्या दिवशी तुम्ही संकल्प करावा. नाही तुम्हाला जमलं त्या दिवशी तर ज्या दिवशी सुरुवात करणार आहात दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, त्या दिवशी तुम्ही संकल्प करावा. संकल्पामध्ये तुम्ही म्हणावं की सिद्धकुंजिका स्तोत्राचं जे अनुष्ठान आहे ते मी अकरा दिवसाचं करणार आहे. देवी आईला भगवतीला आपण सांगावं आणि अकरा वेळा मी पठण करणार आहे, अकरा दिवस करणार आहे आणि ही सेवा माझ्याकडून करून घ्या. तुमची काही अडचण असेल, सांसारिक असेल, नोकरीविषयी असेल, लग्नाविषयी असेल, बऱ्याचशा अडचणी असतात, ती अडचण तिथे देवी आईला भगवतीला आपण सांगावी आणि ही अडचण माझी तुम्ही झोळीत घ्या, मला तुमच्या बाळाचं जे काही संकट आहे ते निवारण्यासाठी तुमचा पाठिंबा द्या असं सुद्धा आपण म्हणावं आणि तिथे संकल्प करून संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर आपण प-, ज्या दिवशी संकल्प केला त्या दिवशी आपण सुरुवात करायची आहे. आता सिद्धकुंजिका स्तोत्र हे तुम्हाला सांगेल की आपण वाचन करत असतो तेव्हा Durga saptashati वाचताना आपण अर्गला स्तोत्र, रात्री सुक्तम, तंत्रोक्त तंत्रोक्त सुक्तम हे जे पठण करत असतो तर आपल्याला ते पठण करायची गरज नाही, कारण त्याचं सुद्धा जे स्तोत्र, मंत्र, कवच आहे त्याचा सुद्धा लाभ सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये मिळत असतो. म्हणून तुम्हाला फक्त सिद्धकुंजिका स्तोत्र हे पठण करायचं आहे. ठीक आहे. तर नवार्णव मंत्र हा आपण रोजच्या जीवनामध्ये ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा म्हणत असतो, पण मात्र तुम्हाला सांगेल जो पूर्ण मंत्र आहे तो सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये दिलेला आहे. ज्वालय ज्वालय प्रज्वल प्रज्वल जो मंत्र आहे तो आता असा बोलायला चालत नाही, जेव्हा आपण अनुष्ठानला बसतो तेव्हाच बोलावा लागतो. जो मंत्र आहे तो पूर्ण मंत्र आहे आणि त्या मंत्रामध्ये पूर्ण काही जी देवींची उपासना असते ते देण्यात खूप प्रभावी असा मंत्र आहे, म्हणून तुम्ही नक्की करा. आणि प्रत्येक शब्द ना शब्द व्यवस्थित वाचन मन लावून तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे. प्रत्येक शब्द व्यवस्थित वाचन करावा. आणि परत तुम्हाला सांगेल, बऱ्याच महिला बोलतील की ताई मला संस्कृत जमत नाही तर मी करू शकते का? मोबाईलवर तुम्ही लावून द्या, मात्र एक लक्षात ठेवा, मोबाईलवर तुम्ही लावून द्या, तुम्हाला सेवा करायची असेल तर त्यांच्यासोबत तुम्ही म्हणायचं आहे. भलेही एखाद शब्द चुकला, तुम्हाला सांगेल, भलेही एखाद शब्द तुमचा चुकला म्हणण्यामध्ये तर देवी आपल्याला झोळीत घेतील, हे लक्षात ठेवा. एक पहिल्या दिवशी चुकेल, दुसऱ्या दिवशी व्यवस्थित, तिसऱ्या दिवशी तुम्ही त्यांच्यासोबत म्हणणार आहेत. पण असं नाही मोबाईलला लावून दिलं आणि तुम्ही फक्त काहीच करणार नाही, बोट फिरवाल, असं चालणार नाही. ही सेवा अशी करू नका. ते बोलतील मोबाईलवर, त्यांच्यासोबत तुम्ही म्हणावं, अशा पद्धतीने करा. तुम्हाला संस्कृत येत असेल तर तुम्ही अकरा वेळा तुम्ही स्वतः म्हणू शकतात. खूप सुंदर आहे, शिवांनी सांगितलेले आहे ही पार्वती मातेला.
तर ही अशा पद्धतीने करू शकतात. आता वेळ काळ किंवा नियम वगैरे काही असतात का याला? बघा, वेळ एक साध्य झाली तुम्हाला तर अतिउत्तम. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमचा वेळ बघा, त्या पद्धतीने दररोज एकाच वेळी करायचा प्रयत्न करा. एका बैठकीमध्ये तुम्हाला अकरा वेळा पठण करायचंय, उठायचं नाही. आणि कपडे मात्र तुम्हाला सांगेल, ज्या पद्धतीने आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करण्यासाठी साडी परिधान करतो तशा पद्धतीने साडी परिधान करायची आहे. तुम्हाला शक्य नाही झालं तर ड्रेस असा घालावा किंवा असा परिधान करावा की तो ड्रेस सुशिरभूत स्वच्छ असा असावा, मासिक धर्मामध्ये आपण परिधान केलेला नसावा, असा ड्रेस तुम्ही परिधान करू शकतात. हातात आपल्या हिरव्या बांगड्या एक एक तरी असावी, डोक्यावर पदर आपल्याला घ्यायचा आहे, हळदी कुंकू आपल्या कपाळी लावायचा आहे आणि अकरा वेळा आपण पठण करतो तोपर्यंत आपल्याला त्या जागेवरून उठायचं नाही, हे लक्षात ठेवा. ते आपण पठण केल्यानंतर हे पठण केल्यानंतर आपल्याला जी क्षमापण स्तोत्र आहे दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये दिलेलं आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. ते कारण का तर आपले उच्चार एखाद्या वेळेस अचूक होतात, एकाच शब्द चुकतो आणि नाही झाला पण आपलं मन इकडे तिकडे भरकटत राहिलं, कधी काही डोक्यात आलं अकरा वेळा पठण करत असताना काहीतरी चूक झाली असेल आपल्याकडून किंवा त्या दिवसामध्ये चूक झाली असेल तर देवी आपल्याला क्षमा करतील, म्हणून आपल्याला क्षमापण स्तोत्र आपल्याला शेवटी म्हणायचं आहे. या पद्धतीने आपल्याला ते अनुष्ठान करायचंय. अनुष्ठान करत असताना अकरा वेळा पठण करत असताना तुपाचा दिवा हा प्रज्वलित करावा. अखंड दिवा तर सगळ्याच महिला आपल्या लावतील, पण जेव्हा आपण देवी आईची कुठलीही भगवतीची सेवा करत असू तेव्हा तुपाचं निरंजन नक्कीच सगळ्यांनी लावावं. हा एक झालं. त्यानंतर दुसरं म्हणजे काय बघा, आपण या अनुष्ठानाच्या वेळेस हे अकरा दिवस तर आपल्याला जो ब्रह्मचर्याचा जो नियम आहे तो पाळायचा आहे. तो सगळ्यांना म्हणजे जो कोणी अनुष्ठान करणार आहे त्यांनी पाळायचा आहे. जसं प-, दुर्गा सप्तशतीला आपण पाळत असतो त्या पद्धतीने हा सुद्धा नियम आहे. भले तुम्ही बघा अकरा दिवस मग तुमचे आपले नवरात्री नंतर येतील, बाकीचे पुढचे दोन तीन दिवस तेव्हा सुद्धा तुम्हाला हा नियम पाळायचा आहे. पूर्ण अकरा दिवस सेवा होते तोपर्यंत हा नियम पाळायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि मांसाहार तर वर्ज्यच असो, त्याबद्दल इश्यूच नाही. उपवास तुमचा असो नसो काही हरकत नाही. तुम्ही जर म्हणाल ताई मी जेवण वगैरे करून म्हणू शकते का किंवा असा काही प्रॉब्लेम, आता सकाळी जर तुम्ही वाचलं तर काही जास्त वेळ लागत नाही या स्तोत्रासाठी, तर तुम्ही सकाळी वाचन करू शकता. पण जॉबवाल्या महिला असतील मग दिवसभर जेवण वगैरे किंवा फराळ वगैरे झाली मग रात्री मी वाचू शकते का, तर काही हरकत नाही, तुम्ही रात्रीच्या जेवणाच्या आधी वाचन करू शकता. त्याआधी फक्त तुम्हाला सांगेल आंघोळ वगैरे करावी, आपण बाहेरून जर आले असणार तर आंघोळ वगैरे करावी. नंतर आपण देवीचा पाठ मांडो मांडावा का किंवा घटस्थापना असेल किंवा अखंड दीप तुमचा असेल देवघरामध्ये, तिथे बसून तुम्ही वाचन केलं तरी सुद्धा चालेल. तुमची जर इच्छा असेल स्पेशल आपल्याला सेपरेट पाठ मांडायचा आहे तर तशा पद्धतीने तुम्ही कलश मांडावा. अखंड दीप तिथे आपला असेल तर तिथे ठेवू शकतो किंवा मग तुपाचं निरंजन आपण लावा आणि तिथे वाचन करू शकतात किंवा आपल्या देवघरासमोर सुद्धा वाचन केलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपण करू शकतो. तर बघा हे जे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे हे वाचन केल्याने तुम्हाला स्वतः फरक जाणवेल.
फक्त तुम्हाला सांगेल, हे पठण करत असताना ज्या काही गोष्टी मी सांगितल्या त्या आवर्जून पाळाव्या. आता बऱ्याच महिला बोलतील की ताई मग मी घटस्थापना केली नाहीये किंवा कोणतीच पूजा माझ्या देवघरामध्ये होत नाही किंवा आमच्या घरात करत नाही. बघा, तुम्ही सेवा करतात तोपर्यंत सुद्धा दिवा प्रज्वलित केला अगदी तरी सुद्धा चालेल आणि तुम्ही जी ही सेवा ही करू शकता. प्रत्येक महिला ही सेवा करू शकते, काही हरकत नाही. आणि नाही जमलं तुम्हाला तर नक्कीच बघा, जे संस्कृत शब्द असेल नाही जमले तरी सुद्धा तुम्ही सुरुवात करा, नक्कीच देवाई क्षमा करेल आपल्याला. तर या पद्धतीने आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं अनुष्ठान करायचं आहे. तुम्हाला बघा धन संपत्ती बघा नसेल, खूप आर्थिक प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही तिथे सांगू शकतात. आपलं कष्ट प्रामाणिक असलं ना नक्कीच आपल्याला देवता सुद्धा साथ देत असतात, देवी नक्कीच आपल्याला साथ देईल. भगवतीचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी असताना नक्कीच आपल्याला यशप्राप्ती ही मिळत असते, आपल्या कष्टाला फळ मिळत असतं. म्हणून नक्कीच ही सेवा करून बघा आणि स्वतः अनुभव घ्या. तर या पद्धतीने आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं अनुष्ठान आपल्याला नवरात्रीमध्ये करायचं आहे. किंवा तुम्हाला वेळ नसेल Durga saptashati या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं आपण या पद्धतीने अनुष्ठान करायचं आहे. उद्यापन वगैरे तसं काही नसतं, तुमची इच्छा असेल तर तुम्ही दानधर्म करू शकतात आणि इथे उद्यापन वगैरे या स्तोत्राचं नसतं, तसं काही मनात शंका घेऊ नका, अशा पद्धतीने करा. एखादी मंदिर असेल तर मंदिरामध्ये तुम्ही दान वगैरे करू शकतात. ठीक आहे, तर चला मग ही होती छोटीशी माहिती, अगदी पण खूप सुंदर होती. सिद्धकुंजिका स्तोत्र खूप प्रभावी असं स्तोत्र आहे आणि त्या स्तोत्राचं नक्कीच सगळ्यांनी अनुष्ठान करा. मग चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.